विश्ववंदनीय तथागत सम्यक संबुद्ध विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, चक्रवर्ती राजा सम्राट अशोक, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, छत्रपती शाहू महाराज, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊ, माता सावित्रीमाई आणि ज्या ज्या महापुरुषांनी, महानायकांनी आमच्या हक्काची, अधिकाराची लढाई लढली त्या सर्व महापुरुषांना, महानायकांना मी त्रिवार वंदन करतो. आजच्या या धम्मदीक्षा सोहळ्यास उपस्थित ज्यांच्या हस्ते आजची ही धम्मदीक्षा पार पडली ते पूज्य भंते पयानंद थेरोजी, पूज्य भंते बुद्धशील, आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते सुकुमार कांबळेजी, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय DS नरसिंगेजी, मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर, स्वागत अध्यक्ष अनंतरावजी जगतकरजी, निमंत्रक चंद्रशेखर वडमारेजी, आमचे बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया भारतीय बौद्ध महासभेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष दिनेश हनुमंतेजी, वैभव धबडगेजी, आमचे मराठवाडा महासचिव किशोर चक्रेजी, मराठवाडा लातूर जिल्हा अध्यक्ष कुमार सोनकांबळेजी, महादेव वाघमारेजी, डॉक्टर श्रीपती शिंदेजी, अरविंद आयवलेजी, मोतीराम कांबळेजी, राहुल सरवदेजी, मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर आणि इथं उपस्थित असणाऱ्या सर्व माझ्या मातांना, बंधूंना आणि भगिनींना राजरत्न आंबेडकरचा मानाचा जय भीम. आज आपण बौद्ध धम्माची ही दीक्षा या ठिकाणी पार पाडली. ज्या ज्या लोकांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली त्यांचं बौद्ध धम्मामध्ये स्वागत आहे, त्यांना मनपूर्वक त्यांचं अभिनंदन करतो. आज बऱ्याच गोष्टी मला या ठिकाणी ऐकायला मिळाल्या, बऱ्याच गोष्टी समजल्या. मुळात आम्ही बौद्ध का झालोत हा जो हेतू आहे हा बऱ्याच अंशी आम्ही जे बौद्ध आहोत, पूर्वाश्रमीचे महार असणारे जे बौद्ध आहेत, हे आता कदाचित त्यांना तो विसर पडत चाललेला आहे की आमचा बौद्ध होण्यामागचा हेतू काय आहे. मी ज्यावेळेस बौद्धांमध्ये ही बौद्ध परिषदा घेत असतो त्यावेळेस अनेकांना हा प्रश्न पडलेला असतो की आम्ही बाबासाहेबांनी आम्हाला बौद्धच का केलं. मी अनेक, कारण आता माझ्याकडेही वेळ खूप कमी आहे, मला जालन्याला जाऊन औरंगाबादला जाऊन सकाळी 5ची फ्लाईट पकडून दिल्लीला जायचं आहे, त्यामुळे मी बऱ्याच समराईज वेमध्ये शॉर्टमध्ये सांगणार आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी 1954 साली वर्ल्ड फेलोशिप ऑफ बुद्धिस्टच्या जागतिक बौद्ध परिषदेच्या मंचावरनं सांगितलं की आमचं बौद्ध होण्यामागचं कारण काय आहे. काय बुद्धाने केवळ अभिधम्मच दिला आहे? काय बुद्धाने केवळ विपश्यनाच सांगितलेली आहे? काय बुद्धाचा कोणताही बंधुतेचा संदेश नाही का? काय बुद्धाचा कोणताही नैतिकतेचा संदेश नाही का? आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी जो बौद्ध धम्म स्वीकारला हा बुद्धाची नैतिक शिक्षण देणारा आणि भारतामध्ये बंधुत्व एस्टॅब्लिश करणारा, सोशल अँड मॉरल टीचिंग्सवर आधारित असणारा बुद्धिझम बाबासाहेबांनी भारतात इंट्रोड्यूस केला. तो बाबासाहेबांनी या भारतामध्ये आणला. पण आज आम्ही तो मूळ हेतू विसरत चाललेलो आहोत. आमच्या घरातले देवी देवता, खंडोबा, मरियाई ही बाहेर पडून आता तिथे बुद्धाची मूर्ती येत चाललेली आहे. एवढाच तो काही बदल आज आमच्यामध्ये दिसू लागलेला आहे. आणि म्हणून आम्ही कुठेतरी बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या हेतूने आम्हाला बौद्ध केलंय तो कुठेतरी आम्ही विसरत चाललेलो आहोत. बाबासाहेब आंबेडकरांनी 1950 सालीच या देशाचं संविधान 1949ला निर्माण करून 50ला लागू झालंय. आणि संविधानाचं पहिलं पान, प्रिएम्बल ऑफ कॉन्स्टिट्यूशन, काय सांगतो की आम्हाला या देशात काय अचीव्ह करायचंय, आम्हाला या देशात काय साध्य करायचंय? Liberty, equality, justice and fraternity. समता, स्वातंत्र्यता, बंधुता, न्याय ज्या पद्धतीने आपण सांगितलं. मग बाबासाहेबांना हाही प्रश्न केला गेला की बाबासाहेब आंबेडकरांनी ही जी तत्व आहेत, ही जी फिलॉसॉफीज आहेत, ही फ्रेंच रिव्हॉल्युशन मधनं उचललीत. बाबासाहेबांनी त्यांच्याच भाषणात याचं स्पष्टीकरण दिलं की मूर्ख आहेत ती लोक जी लोक माझ्यावर असा आरोप करतात की मी ही जी तत्वज्ञान आहे ही फ्रान्समधनं, फ्रेंच रिव्हॉल्युशनमधनं घेतलीत, ही मी कोणत्याही फ्रेंच रिव्हॉल्युशनमधनं घेतली नाही, मी बुद्धाच्या शिकवणिकेतून ही तत्व या भारताच्या संविधानात टाकलेली आहे. <coughs> माझा एक छोटासा प्रश्न आहे, जर 1950 सालीच बाबासाहेब आंबेडकरांनी भारताच्या देशाच्या संविधानात बुद्धाच्या जीवनातले हे तत्वज्ञान जर संविधानात अंगीकारलेले आहेत, मग 56ला नव्याने बौद्ध धम्म स्वीकारायची काय गरज आहे? बुद्धिझमचं हे काम जस्टिस, इक्वलिटी, लिबर्टी, फ्रॅटर्निटी हे एस्टॅब्लिश करण्याचं काम भारतीय संविधान करणारच आहे ना. मग बाबासाहेबांनी त्यांच्या पॉलिटिकल मुवमेंटकडे लक्ष द्यायला हवं होतं. उलट बाबासाहेब आंबेडकरांनी अशा प्रसंगी दीक्षा घेतली जी बौद्ध धम्मासाठी किंवा त्यांच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या पॉलिटिकल मुवमेंटसाठी अनुकूल वेळ नव्हती. 4 महिन्यातच इलेक्शन्स होत्या आणि आज आपण बघतोय की हिंदूंची मतं मिळावी म्हणून आमची बौद्धांची लोक, आमची बौद्धांची नेते हे बुद्धाला झाकतायत की नाही आम्ही बौद्ध नाही, हिंदूंची मंदिरे उघडण्यासाठी आमची मिळते जात आहेत, तर का ते हिंदूंची मतं मिळावी म्हणून.
बाबासाहेब आंबेडकरांनी असं केलंय का? 1957ला मार्च महिन्यामध्ये, जसं आज याच 2024चा प्रसंग, त्याच पद्धतीने 1957च्या इलेक्शन्स होत्या आणि 6 महिन्यापूर्वी बाबासाहेब डिक्लेअर करतात की मी आता हिंदू धर्माचा त्याग करणार आहे आणि मी बौद्ध धर्म स्वीकारणार आहे. बाबासाहेब आंबेडकरांचे राजकीय पार्टीतले कार्यकर्ते बाबासाहेबांकडे आले आणि त्यांना सांगितलं की बाबासाहेब, जर तुम्ही हिंदू धर्माचा त्याग केलात तर इलेक्शन्समध्ये हिंदूंची मतच मिळणार नाहीत आणि बौद्ध ज्या धम्माचा तुम्ही स्वीकार करायला जात आहात त्या धम्माची माणसंच भारतात नाहीत, त्यांची लोकसंख्याच भारतात नाही. मग एकीकडे हिंदूंचीही मतं मिळणार नाही, एकीकडे बौद्धांचीही मतं मिळणार नाही. अशा अवस्थेत 1957च्या इलेक्शन्समध्ये आमचा पराभव होईल. तुम्ही आत्ताच धम्म स्वीकारू नका, असं बाबासाहेबांचे राजकीय पार्टीतले कार्यकर्ते बाबासाहेबांपुढे विनंती करत होते. काय स्टँड होता माहितीये बाबासाहेबांचा? बाबासाहेबांनी काय भूमिका घेतली? बाबासाहेब म्हणाले, तुमच्यापैकी माझ्यासोबत कोणी नाही आलं तरी चालेल, आम्ही दोघं पती आणि पत्नी जाऊन उद्या बौद्ध धम्माची दीक्षा आम्ही घेणार आहोत, तुमच्यापैकी कोणी नाही आलं तरी चालेल. आणि शेवटी 14 ऑक्टोबर 1956 रोजी बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली आणि मार्च 1957च्या इलेक्शन्सला बाबासाहेब आंबेडकर हयातच नव्हते. जर कार्यकर्त्यांच्या म्हणण्यानुसार बाबासाहेब आंबेडकरांनी ही धम्मदीक्षा लांबणीवर टाकली असती, एक वर्ष पोस्टपोन केली असती, तर आज आमची लोक ही IAS, IPS, doctor, engineer झालेली दिसली नसती. ती मंदिराच्या बाहेर कुठेतरी पायऱ्यांवर बसलेली, कावड यात्रेमध्ये बसलेली, मरियाईच्या जत्रेमध्ये उभी राहिलेली दिसली असती. बाबासाहेबांनी का आम्हाला बौद्ध करून गेले? कारण मी बाबासाहेब आंबेडकरांचं एक कोटेशन सांगतो. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, history of India is nothing but battle between moral conflict between Buddhism and Brahmanism. या देशाचा इतिहास दुसरा तिसरा काहीही नसून हा बौद्ध धर्म आणि ब्राह्मणी धर्म या दोघांमधला संघर्ष होय, दुसरं काही नाही. आज आपण म्हणतोय की मांग मातंग, मांग मातंग, चांभार, ढोर, होलार. मी खरं तर ही माहिती कधी माझ्या कार्यकर्त्यांनाही दिली नाही, पण या मंचावरनं मी ही माहिती देऊ इच्छितो. माझी सहचारिणी, माझी पत्नी ही स्वतः होलार समाजाची आहे. त्यामुळे आम्ही कधीही बौद्ध, जो खरा बौद्ध आहे तो समोरच्याची कधीही जात बघत नाही, आणि जो बौद्ध होऊन तुमच्या जाती विचारतोय तो बौद्ध नाही, त्याचा बौद्ध धम्माशी काडीचाही संबंध नाही.
बौद्ध हा कर्मकांडाने केला होत नाही. जनेऊ जसं ब्राह्मणांमध्ये मुंज काय म्हणतात ते असतं, त्या पद्धतीने त्याला ब्राह्मण म्हणून शिक्का मिळतो, तसं बौद्ध धर्मामध्ये असली परंपरा नाही, त्याला दीक्षा घ्यावी लागते. आणि जे 22 प्रतिज्ञा आज आपण इथे पठण केल्या की मी समता स्थापन करण्याचा प्रयत्न करीन, हाही त्या या प्रतिज्ञेचा एक भाग आहे. आज आम्ही लोक एकत्रित का येत नाही आहोत? मांग मातंग, बाबासाहेबांनी हू वेर महार्स नावाचा एसे लिहिलेला आहे की महार पूर्वी कोण होते. बाबासाहेबांनी या नावाला झिडकारलंय, बाबासाहेबांनी हे नावच झिडकारलेलं आहे. बाबासाहेब म्हणतात महार नाव तर श्रुतींमध्ये नाही, मनुस्मृतीमध्ये नाही, वेदांमध्ये नाही, कुठेही नाही, हे नावच अस्तित्वात नाही. मग जर हे नावच अस्तित्वात नाही, मग आम्ही आहोत कोण? हे महार आहेत कोण? हे कुठून आलं नाव? आणि मग बाबासाहेबांनी आम्हाला आमचा इतिहास सांगून दिला की आम्ही हे महार वगैरे नाही, आम्ही नाग लोक होतो, नागाचे वंशज होतो. आणि म्हणून बाबासाहेबांनी दीक्षा घेत असताना नाग नदीच्या किनारी नागपूर या ठिकाणी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. का? तर आम्ही महार नाही, आम्ही मातंग नाही, आम्ही चांभार नाही, आम्ही ढोर नाही, तर या बुद्धाचं रक्षण करणारे, या ब्राह्मणी धर्मापासून रक्षण करणारे आम्ही सगळे नाग लोक होतो. आमची मूळ ओळख बाबासाहेबांनी आम्हाला दिलेली आहे. आणि म्हणून आज आम्हाला या जाती जातीमध्ये का विभागून ठेवलं जातं, ह्या महाराचा, हा मांगाचा? कारण त्यांना ब्राह्मणी व्यवस्थेला हे माहित आहे. हजारो लाखो महार मातंग सोडा, केवळ 500च नाग लोक जर एकत्रित आले, या देशात केवळ 500 नाग जर एकत्र आले तर ते काय करू शकतात याचं जिवंत उदाहरण भीमा कोरेगाव नदीच्या किनारी त्या भीमा कोरेगाव स्तंभाच्या नावावर वाचून तुम्ही बघू शकता. कुणाच्याही नावापुढं महार हा शब्द नाही. बाबासाहेब आंबेडकरांच्या वडिलांच्या नावासमोर महार शब्द नाही, त्यांच्या आजोबांसमोर त्यांच्या नावासमोर महार शब्द नाही. माझ्याकडे सगळ्यांचे रेकॉर्ड आहेत. वडिलांचं नाव रामनाक मालनाक. आणि म्हणून आम्हाला ह्या जाती, या शिव्या किंवा असं समजा ही कोड लँग्वेज आहे. महार ह्या दोन शब्दांचा अर्थ आहे, या दोन शब्दांना एकत्रित केलेला हा शब्द आहे, महा प्लस आरी.